नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. बहुतेक लाईट गेलेली आहे.
हॅलो.
हॅलो, लाईट गेलेली आहे. आज उशीर झाला कामावरून यायला. Saksham, how are you? Light गेली, लाईट गेली. आपलं एकच बल्ब चालू आहे. आपल्याकडे चार्जिंगवाला बल्ब आहे, त्याच्यामुळे चालू आहे.
आम्ही काय बनवतोय बघा पप्पा.
अरे हे काय स्पेशल? अळूवडी, माझी फेवरेट. एवढी झालेली आहे,
अंधारामध्ये दिसणार नाही ती.
एक नंबर. अळूवडी खाणार सक्षम दादा, अळूवडी खाणार.
आम्हाला माहिती होतं पप्पा येणार म्हणून आम्ही घेतलं करायला.
गुड बॉय, अळूवडी खाणार दादा. आणि हे काय
हे सूप बनवलंय, व्हेज सूप,
चांगलं आहे. अजून काय दुसरं काय? चपाती, भाजी, भाकर.
डाळ भात.
पसारा तर तसाच दिसतोय सगळा.
तब्येत खराब आहे, थोडंसं ऍडजस्ट करा तुम्ही.
कधी गेली लाईट?
आत्ताच गेली.
काय झालं सक्षम?
पप्पा आले.
काय झालं? काय झालं दादू? काय झालं दादाला?
काय नाही, काय नाही.
ये माझ्याकडे, ये ये. नको,
झोप येते हो त्याला,
झोप आली तुला.
उशीर झालाय ना.
पण का आज अळूवडी कशाला? काय स्पेशल?
असंच तुम्हाला आवडते म्हटलं सरप्राईज द्यावं.
भारी आहे, आवडलं सरप्राईज. सरप्राईज आवडलं दादा. सक्षम जेवला का?
ये ना, हा जेवला, तो जेवला, त्याला झोपायचा.
जेवला दादा तू? दादू जेवला तू? काय खाल्लं?
त्याला उपमा केला होता आणि उपमा खाल्ला पप्पा.
कधी गेली लाईट?
आत्ताच गेली, थोडा वेळ झाला, 15-20 मिनिटं.
A few moments later.
Finally मित्रांनो जेवण झालेलं आहे आणि लाईट पण आलेली आहे. लाईट येऊन फक्त 5 मिनटं झालेले आहेत, ते पण जेवण झाल्यावरती लाईट आलेली आहे. सगळं कंप्लीट झालं आहे जेवण. इथे पूजा पण, सक्षमची मम्मी पण तयार आहे जेवणासाठी. पण बिचारा सक्षम झोपला आहे, इथे खालीच झोपला आहे तो.
पण तो जेवलाय.
हा, तो जेवतो लवकरच मोस्टली. आज कामावून यायला पण उशीर झाला, त्याच्यामुळे ब्लॉग पण आपण थोडासा शूट करायला मिळाला. आता जेवण करून झोपायचं. तुम्ही पण तुमची काळजी घ्या, जेवा, झोपा, आराम करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.